कालच आमच्या महाविद्यालयामध्ये आदरणीय प्राचार्य डॉक्टर रामरावजी चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने पक्ष्यांसाठी, चिमणीसाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मातीचे आपले अस्सल गावरान मातीचे या ठिकाणी हे भांडी, यात पाणी आम्ही पक्ष्यांसाठी ठेवत आहोत. आता ऊन खूप वाढलेलं आहे. मार्च, एप्रिल, मे 3 महिन्यात पक्ष्यांची खूप धावपळ होते आणि पाण्याअभावी बरेचदा पक्षी रोडच्या किनारी किंवा वनात मृत्युमुखी पडताना आपण पाहू शकतो. आणि म्हणून एक छोटासा प्रयत्न आमचे कार्यक्रम अधिकारी नवखंडे सर, खोजे सर, गोरे सर व सर्व स्टाफ विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करत आहोत. काल त्यांनी या ठिकाणी हे या ठिकाणी बसवलेली आहेत सगळी भांडी. आता त्यात पाणी टाकण्याचं काम आम्ही आकाश भैया, कॅमेरा सचिन योगेशजी आमचे सुरक्षक करत आहेत आणि सर्वांच्या वतीने आज विशेष म्हणजे जागतिक चिमणी दिन आहे आणि जागतिक चिमणी दिनाच्या आपल्या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपणही आपल्या घरी, अंगणात, शेतात, महाविद्यालय, शाळा परिसरात या मुक्या पक्ष्यांसाठी, चिमणीसाठी आपण पाण्याची व्यवस्था करावी आणि खास करून प्लॅस्टिकमध्ये करण्यापेक्षा आपल्या मातीपासून बनवलेल्या ज्या काही हे भांडी आहेत, ह्या वस्तू आहेत, हे आपण आपल्या ग्रामीण भागातील जे कारागीर आहेत, कुंभार समाजातील जे बांधव आहेत, त्यांच्याकडनं आपण खरेदी करून ह्यात जर पाणी ठेवलं तर ते कडक उन्हातसुद्धा थंडगार पाणी हे राहते. म्हणून आपण सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की आपणही या चिमणी दिवसाच्या मुहूर्तावर किंवा उद्यापासून आपण ही व्यवस्था करावी.